गुड मॉर्निंग, कसे आहात? आज मला सकाळी उठायला थोडा उशीरच झाला, कारण मी काल केस धुतलेली होती, त्यामुळे ते व्यवस्थित सुकले नव्हते. त्यामुळे डोकं थोडं असं पकडल्यासारखं झालं होतं, भारी वाटत होतं, असं थोडंसं असं जड वाटायचं. त्यामुळे मग म्हटलं थोडा विश्रांती घेतलेली बरी, म्हणून मी आज साडेसहाला उठली. ते साडेसहा कसं जब जागे तब सबेरा म्हणते, मग कसं आपलं सुरुवात करायची. पण पाणी वगैरे गरम केली आणि पाणी पेत पेत आपलं दोन हजार एकवीसचे मी कंबाईनचं प्रश्नपत्रिका काढली आणि त्यामधील आपलं आपली आपला विषय सुरू आहे पोल्टी म्हणजे राज्यशास्त्र, आणि त्यातील मी काही म्हणजे ते प्रश्न आहेत जे ते आलेले प्रश्न मी एकदा रीड करून घेतली आहे व्यवस्थित. व्यवस्थित म्हणजे फक्त रीड करून घेतली मी, यामध्ये विश्लेषण वगैरे केलं नाही, कोणते प्रश्न आले काय आले ते ब बघितली आणि सोबत माझं पाणी पिणे पण सुरू होतं. संघर्षातून अस्तित्व निर्माण झाले की आयुष्य जगण्यात एक वेगळाच रुबाब येतो आणि हा रुबाब विकत घेता येत नाही आणि दाखवता पण येत नाही, तो व्यक्तिमत्वातून सिद्ध होत असतो. आणि हे आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपल्याला अभ्यास करावाच लागणार आहे, कारण हे आपलं स्वप्न आहे. आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपल्यालाच मेहनत करावी लागणार आहे. कारण कसं थांबला तो संपला. आणि कसं आयु म्हणजे आपला हा मानव धर्म जन्म आहे हा आपल्याला एकदाच मिळतो आणि ह्या एकदा मिळलेल्या म्हणजे आयुष्यामध्ये जर आपण जर काहीच करू शकलो नाही तर ते एक स्वतःसाठीच म्हणजे एक वेगळी खंत निर्माण होते. म्हणून आपण असं काहीतरी एक स्वप्न घ्यायचं आणि त्या स्वप्नांचा स्वप्नांसाठी आपण मेहनत करत राहायची आणि त्यासाठीच म्हणजे आता माझा अभ्यास सुरू आहे. कारण तीन वर्षाआधी मी जे स्वप्न बघितलं होतं ते अर्धवट राहिले होते, तर ते आता मी पुन्हा सुरू केलेली आहे. राज्यशास्त्र हा विषय मी एम लक्ष्मीकांतमधून रीड केला आणि ते रीड करत असताना काही प्रश्न पण मी तयार केले. त्यामध्ये मी सहा प्रश्न तयार केली त्या विश्लेषणासहित. तर त्यामध्ये मी एक दोन प्रश्न यामध्ये वाचून दाखवते मी कशा पद्धतीने प्रश्न काढलेले आहे. बघा, असा प्रश्न काढली पहिला की एकोणीसशे चौतीसमध्ये पहिल्यांदा घटना निर्मितीची संकल्पना कोणी मांडली? प्रश्न तयार होऊ शकतो म्हणून मी तयार केली. ते एम एन राय यांनी तयार केली आणि ते साम्यवादी चळवळीचे प्रणेते आणि पुरोगामी लोकशाहीवादाचे समर्थक होते. त्यानंतरचा मी प्रश्न तयार केला आहे की भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करण्यासाठी एकोणीसशे पस्तीसमध्ये कोणी अधिकृतरित्या घटना समितीची मागणी केली? तर ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने केली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न असा आहे की प्रौढ मताधिकावर मताधिकारावर निवडून आलेल्या घटना घटना समितीने कोणत्याही बाह्य हस्तेक्षेप हस्तक्षेपाशिवाय स्वातंत्र्य भारताच्या राज्यघटनेची निर्मिती केली पाहिजे असे कोणी म्हटले? तर ते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी म्हटले होते आणि ते भारतीय काँग्रेसच्या वतीने म्हटले होते. किंवा तर आणि त्यामुळे काय झालं तर एकोणीसशे चाळीसमध्ये ब्रिटिश सरकारने ही मागणी तत्वतः मान्य केली होती. त्यानंतरचा प्रश्न मी तयार केले की संविधान सभेची किंवा घटना समितीची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ते नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये करण्यात आली आणि हे कॅबिनेट मिशन योजनेने ठरवलेल्या योजनेनुसार आहे. त्यानंतरचा मी प्रश्न असा तयार केली की कॅबिनेट मिशन योजनेनुसार घटना समितींच्या जागांचे वाटप कशा पद्धतीने जागांचे वाटप होते ते मी काही नोट्स काढून ठेवले. त्यामध्ये एकूण सदस्य त्यामध्ये दिले आहे की तीनशे एकोणनव्वद, यापैकी ब्रिटिश भारतासाठी दोनशे शहाण्णव आणि ह्या दोनशे शहाण्णव जागापैकी दोनशे ब्याण्णव हे गव्हर्नर असलेल्या अकरा प्रांतामधून भरायचे होते. आणि त्यानंतर त्यानंतर मग त्यानंतर काय लिहिलं आहे रे, हां बरोबर, येस, भरायचे होते. आणि त्यानंतर म्हणजे प्र प्रत्येकी एक याप्रमाणे चार जागा ह्या मुख्य आयुक्ताच्या प्रांतामधून भरायच्या होते. आणि साधारणपणे दहा लाख लोकसंख्येमागे एक सदस्य एक सदस्य असणार होता. त्यानंतरचा प्रश्न मी तयार केली की घटना समितीसाठी ब्रिटिश भारताच्या प्रांतामधील दोनशे शहाण्णव जागांसाठी निवडणुका कधी घेण्यात आल्या, तर त्या जुलै ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये घेण्यात आल्या होत्या. आणि त्यामध्ये जागांचे वाटप कसे झाल्या होत्या, म्हणजे कोणत्या कोणी किती जागा जिंकल्या त्या आम्ही विश्लेषणामध्ये लिहिले आहे. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने दोनशे आठ जागा जिंकल्या, मुस्लिम लीगने त्र्याहत्तर जागा जिंकल्या आणि इतर छोटे गट किंवा अपक्ष उमेदवारांना उरलेल्या पंधरा जागा मिळाल्या होत्या. परंतु संस्थानिकांनाही घटना समितीत सहभागी न होण्याचे ठरविल्याने त्यांना दिलेल्या त्र्याण्णव जागा ह्या रिकाम्या राहिल्या होत्या. आणि जे म्हणजे घटना समिती तयार झाली त्यामध्ये सर्व महत्त्वपूर्ण जे व्यक्ती होते, जे समाजसुधारक होते ते सहभागी होते, पण त्यामध्ये महात्मा गांधी आणि एम ए जिना हे घटना समितीमध्ये नव्हते. हे महत्त्वपूर्ण व्यक्ती आहेत, पण हे ते घटना समी समितीमध्ये त्यांचा समावेश नव्हता. असे मी प्रश्न तयार केलेले आहे. ते तु तुमचं पण माझ्यासोबत रिव्हिजन होऊन जाईल म्हणून मी इथं वाचून काढलेली आहे. त्यानंतर मग मी वरती गेली, कारण मला केस पण सुकव सुकवायचे होते व्यवस्थित नरम असल्यामुळे. आणि मला दोन हजार एकवीस कंबाईन आणि दोन हजार तेवीस यामध्ये आपल्या राज्यशास्त्र या विषयाचे प्रश्नांचं मला ॲनालिसिस करायचे होते. म्हणजे कोणते प्रश्न, मग खालती वाच म्हणजे खालती बसून मी जेव्हा पाणी पित असताना वाचत होती तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण काल जे दोन हजार तेवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये राज्यशास्त्र जे जे प्रश्न बघितलं त्यातले ते चार पाच तरी प्रश्न असे होते की ह्या दोन हजार एकवीसमध्ये पण दिसत होते. म्हणून मी वरती जाऊन सनी ते दोन्ही प्रश्नपत्रिकांचं म्हणजे विश्लेषण केली आणि बघितली तर खरंच जसं उदाहरणामध्ये महाधिवक्ता म्हणजे राज्याचे महाधिवक्ता असतात, त्यामध्ये दोन हजार एकवीसला दोन पेपर झाले होते ग्रुप बी, ग्रुप सी असं. तर त्यामध्ये दोन्ही ठिकाणी महाधिवक्ता या इथं ह्या ह्या म्हणजे विषया म्हणजे आपल्या विषयामध्ये आपल्या ह्या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे. दोन हजार तेवीसला पण आलेला आहे. त्यानंतर उच्च न्यायालय आहे. उच्च न्यायालयावर सुद्धा दोन हजार एकवीसला दोन्ही एक्झामला आणि दोन हजार तेवीस आणि दोन हजार एकवीस या दोन्ही एक्झामला आहे. त्यानंतरच्या सरकारी आयोग, सरकारी आयोग हा प्रश्न दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीसला सुद्धा आहे. सरपंच हा टॉपिकवर सुद्धा म्हणजे आपण आपला काय म्हणतात आपला पंचायत राजमध्ये ग्रामपंचायत वगैरे वाचतो, त्यामध्ये सरपंचावर माहिती विचारणारा प्रश्न दोन हजार तेवीसला पण आहे, दोन हजार एकवीसला पण होता. आणि घटना समितीचे अध्यक्ष म्हणजे आपला घटनेची निर्मिती हा जो टॉपिक आहे याच्यामध्ये दोन हजार एकवीसच्या त्या दोन्ही एक्झाममध्ये आणि दोन हजार तेवीसला म्हणजे तिन्ही एक्झामला ह्या टॉपिकला प्रश्न आहे. म्हणजे पाच प्रश्न. बघा, आपण प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस केला, त्यामध्ये विचार प्र विचारलेल्या म्हणजे जे ज्या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे तो टॉपिक जर आपण व्यवस्थित करून गेलो तर आपल्याला पुढच्या एक्झामला आपल्याला इथं बघा दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस करून दोन हजार तेवीसला गेला तर पाच प्रस पाच सहा प्रश्नाचे तरी उत्तर आपल्याला आरामात व्यवस्थित देता आले असते. तर हा होतो की आयोगाच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करायलाच पाहिजे. तर मग मी काय केली, दोन हजार एकवीसला कोणते याच्यावर प्रश्न आले होते आणि दोन हजार तेवीसला कोणत्या टॉपिकला प्रश्न आले होते ते मी लिहून काढलेली आहे. तर दोन हजार एकवीसच्या प्रश्न पत्रिकेमध्ये घटना निर् आपला महाधिवक्ता, उच्च न्यायालय, सरकारी आयोग, सरपंच, घटना समितीचे अध्यक्ष यावर प्रश्न आहे, म्हणजे घटनेची निर्मिती या टॉपिकमध्ये टॉपिकवर. त्यानंतर जिल्हा परिषद, संसदेचे अधिकार, संसदेचे अधिकारावर दोन प्रश्न आहेत बरं संसदेवर विचारलेले. त्यामध्ये अर्थविधेयक म्हणजे राज्यपालाच्या संदर्भात आहे, अर्थविधेयकाबद्दल राज्यपालाची भूमिका काय आहे असा प्रश्न होता. आणि ग्रामविकास समित्या विचारण्यात आलं होतं दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. मी यामध्ये व्यवस्थित म्हणजे लिहून काढलेली आहे, तुम्हाला पण दाखवतो. बघा मी कशा पद्धतीने विश्लेषण केलं, असं तुम्ही पण करू शकता. त्यामुळे कसं की आपल्याला नेमकं काय अभ्यास करायचे हे ल आपल्या लक्षात येते. आणि मग मी काल मी ठरवलं होतं की नंतर मला म्हणजे दिवसाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मला मॅथ करायची आहे, तर मी मॅथ केली होती. तर त्यामध्ये आपलं सचिन ढवळे सरांचं माझ्याजवळ काय आपलं ते नोट्स होते, तर त्या नोट्समधून मी आज म्हणजे सुरुवात केली. त्यामुळे मी आज आपले ते फा पाढे होते जे वीसपर्यंत ते मी व्यवस्थित रीड केली. त्यानंतर मग मी जे आपलं वर्गमूळ असतात, घनमूळ असतात, वर्ग, वर्गमूळ, घनमूळ, तर ते मी व त्या व्यवस्थित वाचून घेतली. त्या वाचून घे घेत असताना मी ते थोडं लिहून पण घेतली. त्यानंतर मग मी मोबाईल बंद केला आणि मोबाईल बंद करून मा मी माझ्या अभ्यास करण्यासाठी मोबाईल उपयोगात आणली. तर त्यामध्ये मी यूट्यूबला म्हणजे एका सरांचं आपलं सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज याच्यावर मी व्हिडिओ बघितली. नुसतं व्हिडिओ बघितली नाही, तर व्हिडिओ बघून त्यामध्ये प्रश्न आहेत ते मी लिहून काढली आणि ते स्वतः स्व सॉल्व केली. अशा पद्धतीने एक सव्वा तास तरी मी मॅथचा अभ्यास केली आणि त्यानंतर मग मी माझ्या स्वामीसोबत खेळले. ज्या ठिकाणी मी मोबाईल लावून ठेवली होती त्या ठिकाणी येऊन स्वामी नाचत होता आणि तो मला वरती घे म्हणत होता.
छान छान छान.
तर मग मी त्याला वरती बेडवर घेतली आणि त्याच्यासोबत थोडा वेळ वेळ घालवली आणि त्या त्याच्यासोबत म्हणजे गंमत असं म्हणजे आपला आपलं त्याला सांगितलं की कसं म्हणजे धर घे, घे पेन घे, फिरव असं.
नाचून काय करायची तुला? अभ्यास करायचा आहे ना? जरा असा अभ्यास कर बरं. अभ्यास कर, असा अभ्यास कर.
म्हणजे त्या म्हणजे कसं आप आता कसं घर असल्यामुळे, बाळ असल्यामुळे बाळासोबतही वेळ घालवणे खूप महत्त्वाचे आहे, म्हणून मी त्याच्यासोबत वेळ घालवली आणि तो खेळला थोडा वेळ.
असं नाही रे, डावून नाही, उजव्या हाताने घे, उजव्या हाताने घे. ओ, अभ्यास करते स्वामी.
त्यानंतर मग मी अभ्यास थांबवली आणि नंतर संध्याकाळच्या जेवणाची तयारी केली.
तू अभ्यास कर कर अभ्यास. छान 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 अभ्यास करते स्वामी.
जेवण वगैरे व्यवस्थित तयार करून मग आपण आम्ही जेवण वगैरे केलो आणि नंतर मी काही रात्री माझा काही अभ्यास होत नाही, कारण मला स्वामीसोबतच वेळ घालावी लागते.
वा, छान अभ्यास करते स्वामी.
नंतर मी आपलं झोपली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
इथे बस ना बेटा साईडला.
मी असेच माझे रोजचे व्हिडिओ टा टाकत राहीन. जर आवडले तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.